थोडं कॉमेडी म्हणून थोडं मनोरंजन झालं पाहिजे, थोडंसं मनोरंजन करतो, त्यानंतर सुंदर असं गीत गाणार आहे. थोडंसं लोकांचा कल वेगळा झाला आहे, त्यांना लोकगीत ऐकायचं आहे. दोन जण आले होते, थोडंसं लोकगीत आम्हाला ऐकावं, ठीक, हरकत नाही, ऐका. क्या बात, शेर झाला जाते. सन्माननीय गायक सोनू जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते रुपेश श्रावण जाधव यांच्याकडे 100 रुपये आले. त्यांचे म्हणणं आहे काय की तुम्हारे चोपड़ी में है जो तुम्हारे चोपड़ी में है, हेलो, जो तुम्हारे चोपड़ी में है वो हमारे खोपड़ी में है, जो तुम्हारे चोपड़ी में है वो हमारे खोपड़ी में है. इसलिए कहना चाहती हूँ, काय बोलले, बॅग पाहिजे असते ना, इमर्जन्सी असते, इमर्जन्सी असते, पाहिजे असते. एकच प्रोग्राम थोडी असतो तुमच्यासारखा म्हणा. आणि मला बोलले विक्स काहीतरी बोलले होते. हे बघा, ते नैसर्गिक आहे, कधी कधी होतो, रोज नाही होत. आणि असं म्हणणं चुकीचं, कारण आज तुम्ही आहे, आज मी आहे, उद्या तुम्ही पण त्या ठिकाणी असू शकता, याची माणसाला जाण असावी. पण आवाज खुल्ला, पण आवाज खुलत चालला. म्हणून मला वाटते ते बँजोवाला कुठे यांचा, कुठे गेला रे बाबू बँजोवाला?
मुतायला बर, त्याला मुतून येऊ बर. खरंच मला वाटतं कव्वाल तूच आहे का असंच वाटलं मला पहिले. तो आला की ते वाटलं कव्वालच तू आहे का. मला यांच्याकडे मी बघितलंच नाही ना, तर तू पहिले येऊन बसला. मी म्हटलं कव्वाल कसा काय बँजो वाजून राहिला आहे. गोटे ऐका, सुंदर असा विषय माझा नवीन आयटम आहे या वर्षीचा, नवीन फेमस गीत आहे. लक्ष असो सर्वांनी की सुधारित राष्ट्राला इटली म्हणतात. लिहा लिहा की सुधारित राष्ट्राला त्या दिवशी पण लिहिलं, त्याच्या पहिले पण लिहिलं, आता पण लिहा, पण तरी नाही होणार. आता नाही होणार, नाही होणार, मला माहिती होणार नाही का, होणार नाही, नाही होणार, मला माहिती नाही होणार, नाहीच होणार. काही मुजरा करू नका, काहीच होणार नाही तुमच्याकडून. टीका करू नका, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. ऐका की सुधारित राष्ट्राला इटली म्हणतात, चहा साठवणीला किटली म्हणतात, आणि ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजाला ब्रिटली म्हणतात, आणि गुजरातीमध्ये शेंडीला आवडीने चोटली म्हणतात. आता म्हणाल कव्वाल साहेब बाई इथून जाऊन त्या मामा गुजरातमध्ये गेली म्हणे. पण विषय असा आहे, खूप गहन विषय आहे. चाच्याला जमला नाही कापायला आजपर्यंत, दोन वेळा कापला ह्या लोकांनी, पण नाही जमलं नाही. त्या दिवशी कबूल केला, त्यातून बाहेर उतरल्यावर लक्षात ठेवा म्हणे कापता नाही आला, पण आमची बाजू मांडायला आम्हाला काहीतरी करावं लागतं. ठीक, असू दे, कापा तुमच्या पद्धतीने, चांगली गोष्ट आहे. वा, हे बघा कव्वाल साहेब, अरे या.
अरे हा रस्ता सोडून इकडे बसा ना.
ऐका कव्वाल साहेब, लोकगीत बघा, ते लाली पावडर होऊन गेलं, 20 वर्ष अगोदर झालं ते गाणं. नवीन आयटम बघा माझा फेमस आयटम या वर्षीचा 24चा. कव्वाल साहेब रस्त्यामधून येत असतात आणि त्यांना एक गुंडा मवाली मुलं मिळतात रस्त्यामध्ये. ती मुलं आहे ना, यांचे केस बघून त्याच्या खोड्या काढतात, असे असे अशा खोड्या बांधतात. मग काय करतात, त्याला रबर लावतात, खोड्या करून चोटली त्यांच्या केसांना रबर लावतात, चोटली घालतात. आपण ते म्हणतो ना आपण, आपण काय चोटली म्हणतो, चोटली म्हणतो, गुजरातीमध्ये चोटली म्हणतो. तर ते मुलं खोड्या करतात आणि ते केसाला त्यांच्या रबर बांधतात. आणि मग सन्माननीय आमचे कार्यकर्ते आले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मग ते मुलं बघा काय करतात, चोटली तर बांधतात, चोटली बांधल्यावर कव्वाल साहेबाला खूप राग येतो, जोरात खूप राग येतो. मग बघा कवीची कल्पना बघा कशी, ही गुंडमवाली पोर, ही गुंडमवाली पोर, ऍक्शन के साथ गाना है. ही गुंडमवाली पोर. एक पॉईंट वाढ प्लीज, कमीच नका करू कारण माझा आवाज थोडासा लागलेलाच आहे ऑलरेडी. ही गुंडमवाली पोर, ही गुंडमवाली पोर, कशी रस्त्यात भेट, ही गुंडमवाली पोर, कशी रस्त्यात भेटली. भीमज्योत सेवा संघ करंजी मुंबई पोलादपूर रायगड अध्यक्ष सन्माननीय भरत जाधव सरचिटणीस सुबोध जाधव यांच्याकडनं 100 रुपये लाभार्थी आहे. चोटलीसाठी आले आणि याचे केस जे चोटली ते कापलीच पाहिजे म्हणते आज. बघा कवी काय लिहितात, ही गुंडमवाली पोर, ही गुंडमवाली पोर, कशी रस्त्यात भेट. पोलादपूर तालुका आणबान शान भीमशाही सन्माननीय या भारताचे लाडके गायक सोनू जाधव आणि बहुजन सेवा संघ पोलादपूर तालुका मुंबई सहसचिव रुपजी जाधव श्रावण जाधव यांच्याकडनं 300 रुपयाला भरे. हे त्यांचं म्हणणं आहे का, ही गुंडमवाली पोर, ही गुंडमवाली पोर, कशी रस्त्यात भेट. ही गुंडमवाली पोर, कशी रस्त्यात भेटली.
ही गुंड मवाली पोर कशी रस्त्यात भेटली. मग काय झालं कवल साहेब? केली गजानी बिजानी कोडी, केली गजानी बिजानी कोडी. तुम्हाला विजा माहिती आहे का? आमच्या मुंबई नागपूरचं माहिती आहे ना? किती भारी आहे तो. कवीची कल्पना आहे बघा, त्याचं नाव आलंच पाहिजे. केली गजानी बिजानी कोडी, केली गजानी बिजानी कोडी, याची कापून टाकली. रेल्वे गाडीत गुंड मवाली मागे पडतात, रस्त्यामध्ये येताना गुंड मवाली मागे पडतात, थट्टा मस्करीने याला ते छेडतात, नको ते प्रकार याच्याबरोबर घडतात, हा चिडल्यावर त्याची चोटली कापून टाकतात. केली गजानी बिजानी कोडी, केली गजानी बिजानी कोडी, याची कापून टाकली. आणि जाळ्यात फसल्यावर ऐका साहेब, कोणी पुढून कोणी पुढून मागून तोडी, कोणी पुढून मागून तोडी, कोणी पुढून मागून तोडी, टपली मारून मजा ही लूट.
ना कोणाच्या बुद्धीचं माप हे मापावं ना गवल साहेब, ओ गवल साहेब, ना कुणाच्या बुद्धीचं माप हे मापावं, घाणीतल्या किड्यांनी घाणीतच राहावं, बाईच्या पडद्याआड ना कुणी लपावं, बाईच्या पडद्याआड ना कुणी लपावं. लक्षात ठेवा कवल साहेब, चोटलीला जीवापाड जपावं, चोटलीला जीवापाड जपावं. म्हणून बघा कवी काय लिहितात, विपरीत प्रसंग घडल्यावर, विपरीत प्रसंग घडल्यावर मग घसरून खाली पडल्यावर. हे बघा ऍक्शन, लोकगीताची ऍक्शन. बाबासाहेबांमध्ये कोणी काही करत नाही, पण ऍक्शन ही लोकगीतामध्ये झालीच पाहिजे तेव्हाच गाणं, नाहीतर गालाला पावडर फटायला लागली सो नाही जमत. लोक येडे गबाळे राहिले नाही, आपल्यापेक्षा लय हुशार लोक आहे, एवढे हुशार आहे गाणं खाणारे लोक होय. आपण फक्त म्हणतो पण हे खातात गाणं. एवढे हुशार लोक आहेत घाटकोपरचे. आणि या ठिकाणी जे लोक आलेत ना करंजेचे, ते तर एवढं गाणं खातात. क्या बात आहे, वन्स मोर ऍक्शन साठी 200 रुपये आले पाहिजे. ऍक्शन साठी 200 रुपये आले. क्या बाई, भरतजी जाधव यांच्याकडनं 200 रुपये आले ऍक्शन साठी. विपरीत प्रसंग घडल्यावर, विपरीत प्रसंग घडल्यावर ऍक्शन चेंज, ऍक्शन चेंज. विपरीत प्रसंग घडल्यावर घसरून खाली पडल्यावर, विपरीत प्रसंग घडल्यावर घसरून खाली पडल्यावर, कुणी लाथाने हाताने तोड, कुणी लाथाने हाताने, कुणी लाथाने हाताने तोडी, कुणी लाथाने हाताने तोडी, याची सोडून टाकली.
या ठिकाणी सन्मान्य आदरणीय आमचे दादा केतन भाई शहा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. उनका भी कहना है, विपरीत प्रसंग घडल्यावर. शाह साहब हार्दिक हार्दिक स्वागत है आपका मेरी पार्टी की तरफ से. उनका भी कहना है, विपरीत प्रसंग घडल्यावर, अरे विपरीत प्रसंग घडल्यावर खचून खाली पडल्यावर, कुणी लाखाची हाताने सोड, कुणी लाखाची हाताने सोड, कुणी लाखाची हाताने सोड, याची सोडून टाकली. कोकणचा राजा, वाकणचं खणखणत नाणं, पोलादपूर तालुक्याचा वाघ गायक सोनू जाधव, सामाजिक कार्यकर्ता रुपेश जाधव यांच्याकडे 100 रुपये लाभार्थी. त्यांचे म्हणणं आहे काय, तुम्ही म्हणाल भाषा ही कोठली, कारण आपल्याला गुजराती समजत नाही, पण साहेब शहा साहेब या ठिकाणी आहेत, मला त्यांना समजत असेल. क्या बात वा. तुम्ही म्हणाल भाषा ही कोठली, गुजराती म्हणे शेतीला चोटली. तुम्ही म्हणाल भाषा ही कोटली, गुजराती म्हणे शेतीला चोटली. मन उकड्यांनी पाकड्यांनी तोंडी, मन उकड्यांनी पाकड्यांनी तोंडी, बोंब प्रभाकराही उठली.
ही गुंडमवाली पोर, ही गुंडमवाली पोर कशी रस्त्यात भेटली, कशी रस्त्यात ही गुंडमवाली पोर कशी रस्त्यात भेटली. ही गुंडमवाली पोर कशी रस्त्यात भेटली. केली गजानी बिचानी कोडी, केली गजानी बिचानी कोडी, याची कापून टाकली चोट.